महाराज या महामानवांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्तानं अमडापूर या ठिकाणी आपल्या स्वतःच्या जागेत पहिली जयंती साजरी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होतो आहे.
पॅटर्न खोलला पॅटर्न
कारण आमचा हा समाज, मला असं वाटतं, संख्या कमी आहे आणि या गावाला जवळपास शंभर ते दीडशे खेडे लागून आहेत आणि अशी प्रशस्त असलेली जागा खऱ्या अर्थानं आमच्या समाजाला मिळते आहे.
मग सांग.
हा मनस्वी आनंद या ठिकाणी होतो आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक वल्लभरावजी देशमुख साहेब, त्याचबरोबर या ग्रामपंचायतचे सदस्य कराडे दादा, त्याचबरोबर पत्रकार देशमुख भाऊ व अन्य मान्यवर, आपण सर्वजण अण्णाभाऊंची जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊ हे दीड दिवस शाळेत गेले. दीड दिवस शाळेत जात असताना खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या जीवनाच्या शाळेत प्रवास केलेला होता आणि या समाज व्यवस्थेतला जो पीडित कष्टकरी शेतकरी हा आपल्या लेखनातून त्यांनी समोर आणला, त्याला नायक करण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं.
टिक्का लावा फक्त फक्त टिक्का लावा.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे म्हणतात, आम्हाला रडगाणे पसंत नाही तर लढणे पसंत आहे. म्हणून समाजानं खऱ्या अर्थानं आता शिकलं पाहिजे. आमचे जे विद्यार्थी आहेत यांना शिकवलं पाहिजे.
जरासा टिक्का लावा, जास्त नका लावू.
यावर्षी एक ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजी महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज बांधवांसाठी आनंदाची ही बातमी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था याच धर्तीवर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था ही मुंबईला चिरागनगर या ठिकाणी स्थापन करण्यात आली. यामध्ये फायदा असा होणार आहे की आमचे मुलं यांना शिकण्यासाठी फेलोशिप, शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून फक्त आमच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे जर वळलं तर खऱ्या अर्थानं आम्ही राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक प्रगती साधल्याशिवाय राहणार नाही.
हा, त्याने बरोबर सांगितलं.
दुसरी आनंदाची ही गोष्ट आहे की अबकड आरक्षण वर्गीकरण हे उच्च न्यायालयानं या ठिकाणी आपल्याला एक तारखेला मंजूर केलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं मातंग समाजातील शिक शिकलेला तरुण हा आता ज्या कोण्या ठिकाणी ज्या ज्या डिपार्टमेंटला जागा निघतील त्या ठिकाणी हमखास हा लागणार आहे. त्या अनुषंगानं खरं म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांनी, तरुण बांधवांनी याकडे लक्ष देऊन शिक्षणाकडे वळलं पाहिजे. या ठिकाणी अमडापूर या गावात अत्यंत आनंदमय वातावरणात आज या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असताना मनस्वी आनंद होतो आहे. आजच्या या कार्यक्रमाला या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याचबरोबर कुशल संघटक असे सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वजण या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या प्रेरणे ही प्रेरणा घेऊन शिक्षणाकडे वळलं पाहिजे. आमची मुलं मुली सर्व शिक्षणाला मार्गदर्शन केलं पाहिजे, त्या मार्गाने चाललं पाहिजे, हीच विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करणार आहे. मी पुनश्च साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. जय लहुजी.
या ठिकाणी अनावधानानं काही सत्कार राहून गेलेले आपले पत्रकार कैलासजी देशमुख यांचं या ठिकाणी स्वागत राम खंदारे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर गणेश भाऊ सवडतकर यांचा सत्कार हे करतो. अवसरे पुरुषोत्तमजी सगट यांचा सत्कार मी स्वतः करतो.
काय?